नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय Zee चोवीस तास आणि Zee चोवीस तासच्याच हॅलो चोवीस तास या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या आयुष्यामध्ये ना दोन स हे अतिशय महत्वाचे असतात. एक स म्हणजे संपत्ती आणि दुसरा स म्हणजे संतती. पण या दोन्ही गोष्टींच्या बाबतीत प्रत्येकाचंच लक चांगलं असतं असं नाही ना. मग असं नेमकं का होत असतं बरं? याचा संबंध आपल्या मागच्या जन्माशी असू शकतो का, का आणखीन काही वेगळं कारण आहे? या सगळ्याबद्दलच आजच्या या विशेष भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. भविष्यावर बोलू काही भाग दहाव्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि अर्थातच आपल्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji. चला सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार गुरुजी, आपलं स्वागत आहे.
साईराम आदेश.
तर चला आपण आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोतच, मात्र त्याआधी श्री Madhav Guruji यांची ओळख मला आपल्याला करून द्यायची आहे. श्री Madhav Guruji Pratibha Astrology research centre ही त्यांची संस्था आहे आणि याच संस्थेच्या माध्यमातून ते विविध ठिकाणी कार्य करत असतात. पुणे, दादर याशिवाय मुंबई या ठिकाणी त्यांची खरं तर या पूर्ण त्यांच्या क्षेत्रामध्ये कार्य चालू असतं. आणि गुरुजींची विशेष ओळख मला आपल्याला करून द्यायची ते म्हणजे तब्बल सोळा वर्षांचा ज्योतिष शास्त्रांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिष यांत्रिक त्यांनी ही पदवी संपादित केलेली आहे. गेल्या एकोणीस वर्षापासून Pratibha Astrology रिसर्च सेंटरच्या माध्यमातून श्री Madhav Guruji यांनी महाराष्ट्रभर कार्य केलेलं आहे. ते ॲडव्होकेट सुद्धा आहेत आणि विशेष महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ते विविध यात्रा सुद्धा नियोजित करत असतात. नर्मदा परिक्रमा, याशिवाय दत्तपीठ यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर यात्रा अशा विविध यात्रा श्री Madhav Guruji यांच्यातर्फे आयोजित सुद्धा केल्या जातात. आणि याच यात्रेच्या माध्यमातून सर्व जे काही यजमान आहेत त्यांच्याकडनं विविध धार्मिक विधी सुद्धा Madhav Guruji हे करून घेतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील अडचणींवर ते सहज मात करू शकतील आणि त्यांच्या आयुष्यातील सुखाचा मार्ग सुद्धा अगदी मोकळा होऊ शकेल. याशिवाय गुरुजी यांना आपण प्रत्यक्ष सुद्धा भेटू शकता. गुरुजींना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या त्या तीन दिवशी येऊ शकता आणि शनिवारी दादर इथं येऊ शकता. याशिवाय रविवारी आपण पुण्याला गुरुजींना भेटू शकता. गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची त्यांची स्वतःची सीबीएसई स्कूल आहे जी कर्जत इथं आहे. आणि गुरुजींची विशेष ओळख मला करून द्यायची ते म्हणजे नर्मदा तटवासी सुद्धा आहेत गुरुजी. नर्मदा तटवासी असल्यामुळे नर्मदेच्या किनारी त्यांचा ओंकारेश्वरला मध्य प्रदेशमध्ये स्वतःचा असा आश्रम आहे. माधव स्पर्श असे या आश्रमाचं नाव आहे आणि याच आश्रमाच्या माध्यमातून धर्माचा प्रसार आणि प्रचार करणं हे मुख्यत्वे खरं तर काम सुरू असतं. सुनीता उल्हास गोरक्षणी ही त्यांची गोशाळा सुद्धा माधव स्पर्शमध्ये आहे आणि याच गोशाळेच्या माध्यमातून सध्या सर्वत्र काम सध्या सुरू आहे. चला तर मग आपण आजच्या या विषयाकडे वळणार आहोत. गुरुजी, खरं तर खूप मोठा आणि महत्वाचा असा विषय. बऱ्याचदा बऱ्याच घरांमध्ये काय होतं ना की कुटुंबाचा वंशाचा दिवा नसतो. म्हणजे काय होतं की मुली जन्माला येतात, मुलं जर जन्माला आली तर ती जगत नाहीत असं बऱ्याचदा होतं. पण मग या समस्येच्या जर मुळाशी गेलो आपण तर साधारण काय यामागे नेमकं कारण असू शकतं? म्हणजे मागच्या जन्मीचं आपलं कुठलं कर्म असू शकतं का? मग सूक्ष्म रिडिंग जे आपण मागच्या भागात बोललो होतो त्या सूक्ष्म रिडिंगच्या माध्यमातून याचा काही आपण या समस्येवर उपाय शोधू शकतो का?
येस मॅडम, नक्की. सर्वप्रथम आता दिवाळी आता अगदीच काही दिवसांमध्ये सुरू होते, तर सर्वप्रथम आपल्या Zee चोवीस तासच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपणा सगळ्यांना सुखसमृद्धीची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जाऊ दे. मॅडम, ह्या प्रश्नामध्ये ज्यावेळेला म्हणजे की आपण प्रश्न केला तर प्रत्येक प्रश्नामध्येच उत्तर असतं की डेफिनेटली आपण सगळेजण जे काही आपलं भविष्य आहे किंवा सगळा भाग आहे हा आपल्या कर्माच्या सिद्धांतावरती असतो. म्हणजे आपण पाठीमागच्या जन्मामध्ये जे कर्म करून आलो आहे त्याच्यामध्ये जे आपण पापकर्म केलं असेल तर त्या पापकर्माचं ह्या जन्मामध्ये आपल्याला शंभर टक्के भोगावं लागतं किंवा त्याच्या रिलेटेड जे काही आपल्याला दोष आहेत ते दोष किंवा समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आता याच्यामध्ये ना ह्या जर प्रश्नाचं उत्तर द्यायचं आलं तर याला निगडीत एक खूप सुंदर प्रसंग महाभारतामध्ये आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अश्वत्थामा द्रोणाचार्य ऋषींचा मुलगा होता आणि त्याच्यानंतर तो चिरंजीवी होता. आता द्रोणाचार्यांना माहिती आहे की अश्वत्थामा चिरंजीवी आहे, परंतु ज्यावेळेला द्रोणाचार्यांचा मृत्यू झाला त्या दिवशी सकाळीच ही हूल उठवली गेली. म्हणजे की थोडक्यामध्ये आपण म्हणतो त्याप्रमाणे त्याच्यामध्ये एक रुमर आली की अश्वत्थामा गेला म्हणून. आणि अश्वत्थामा गेला हे समजल्यानंतर स्वतः द्रोणाचार्यांना माहिती आहे की त्याला चिरंजीवित्व प्राप्त झालेला आहे, तो चिरंजीव आहे, तरीसुद्धा ते खरं मानून गेले की खरोखरी अश्वत्थामा गेला का. आणि त्यावेळेला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ते युधिष्ठिराला जाऊन विचारतात आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला युधिष्ठिरांनी नरोबा अथवा कुंजरोबा वगैरे सगळा तुम्हाला प्रसंग माहिती आहे, त्याच्यानंतरची स्टोरी अशी आहे की द्रोणाचार्य आले आणि त्यांच्या रथावरती फक्त उभे राहिले हातामध्ये शस्त्र घेऊन, बाकी त्यांना बाण चालवायची हिंमतच झाली नाही. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने त्याच वेळेला अगदी म्हणजे तो क्षण साधला आणि दुष्टद्रुमला सांगितलं की यांच्यावरती बाण चालव, आणि हातामध्ये शस्त्र असताना द्रोणाचार्यांवरती बाण चालवला गेला आणि ते मृत्युमुखी पडले. मृत्युमुखी पडल्यानंतर द्रोणाचार्यांचा आत्मा जो आहे तो पुढे गेला. त्यांना वाटलं की आपल्या संपूर्ण कर्तृत्वाने आणि याच्याने आपल्याला मोक्षच प्राप्ती होईल किंवा आपल्याला गती मिळेल किंवा आपल्याकरता काहीतरी असेल, परंतु सगळी दारं त्यांच्याकरता ज्यावेळेला बंद होती त्यावेळेला त्यांचा खूप म्हणजे की आपल्या भाषेमध्ये ते डिस्टर्ब झाले आणि डिस्टर्ब होऊन ते खाली आले आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला म्हणले की माझं असं काय पाप आहे की मला मोक्ष पण नाही, गती पण नाही आणि कोणी मला उत्तर देत नाही म्हणून तू काय सांगू शकतोस याच्यावरती. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने त्यांना पहिला प्रश्न विचारला की तुम्ही मला का विचारता म्हणून. तर म्हटलं तुला नाही तर मी कुणाला विचारू. मग ज्यावेळेला तो म्हणला की तुमचा मुलगा गेल्याची बातमी तुम्हाला समजली त्यावेळेला तुम्ही युधिष्ठिराला का विचारायला गेले, तेव्हा पण तर मी देव होतो, मला विचारायला पाहिजे होतं. पण त्यांनी त्यावेळेला माफी मागितली की नाही म्हणून तुला विचारायला पाहिजे होतं, मी नाही विचारलं, पण आता मला सांग म्हणून की कुठल्या माझ्या कर्माचं हे फळ आहे की ज्या फळामध्ये मला अशा प्रकारचं म्हणजे की मी एवढं चांगलं ऋषितुल्य आयुष्य म्हणजे ऋषी म्हणूनच आयुष्य जगलेलं असताना, पांडवांना उभं केलेलं असताना, हे सगळं कार्य केलेलं असताना मला आज मोक्ष पण नाही, गती पण नाही आणि मला कुठलाच दरवाजा उघडा नाही म्हणून. त्याच्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्याकडे हसतो आणि म्हणतो की तुम्ही असं विचारताय, म्हणले हो माझ्या आठवणीत असं कुठलंही पाप नाही म्हणून. त्याला तो म्हणला की एकलव्याला आठवा म्हणून, तुम्ही एकलव्याच्या बाबतीमध्ये काय केलं.
आणि ज्यावेळेला एकलव्य नाव ऐकलं त्याच वेळेला पूर्णपणे म्हणजे की त्यांच्या आत्म्याचा जो काही अंश होता म्हणजे तो अंश सगळा मावळला गेला आणि त्यांनी हात जोडून कबूल केलं की हो, एकलव्याच्या बाबतीत मी चुकलो. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की बघा, एकलव्याचं तुम्ही कौतुक करायला पाहिजे होतं, त्याचा सत्कार करायला पाहिजे होता, तरी फक्त तुमचा पुतळा रचलेला होता आणि त्याच्यासमोर स्वतःच्या स्वतः आत्मज्ञानाने सगळ्या विद्या अवगत केलेल्या होत्या, तरी तो गुरुचा मोठेपणा तुम्हाला देत होता आणि त्यावेळेला तुम्ही त्याचा अंगठाच काढून घेतला, त्याचं सर्वस्वच घेतलं, तर मग त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला मोक्ष कशाच्याबद्दल मिळाला पाहिजे, गती तरी कशाच्याबद्दल मिळायला पाहिजे. मी जर तुमचा न्यायनिवाडा केला तर शंभर टक्के काही होणार नाही म्हणून. आणि आपल्या पाठीमागच्या जन्मामधली जर एक एक कर्म आपण जाणून घेतली आणि ती कर्म जाणून घेतल्याच्या नंतर खरोखर तो प्रसंग आपल्यासमोर उभा राहिला तर खरोखरी आपण सुद्धा स्वतःला माफ करू शकत नाही. उलटा आपण म्हणू शकतो की खरंच ही नियती माझ्या बाबतीमध्ये खरोखरी माझ्या पुण्याचा हिशोब करतोय की खरोखरी मी एवढं पाप केलं तर त्याचं हे मिळालं पाहिजे. आणि ही बेचैनी आहे ना, ही आयुष्यभराकरता आहे. समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहेत आणि प्रत्येकजण चांगलंच आयुष्य जगतोय. प्रत्येकजण म्हणजे किंबहुना प्रत्येकाचं स्वतःचं आचरण बघितलं तर आपल्याला काय त्रास झाला तर चालेल, पण आपल्यामुळे दुसऱ्याला कुणाला त्रास होऊ नये, आपल्यामुळे समोरच्याचा उपायच व्हावा, आपण कुणालाही अपाय होऊ नये, या पद्धतीने तुम्ही मी आपण सगळे आयुष्य जगतोय. आणि तरीसुद्धा एखादी समस्या आपल्याला संभवते, वारंवार आपल्या आयुष्यामध्ये येते, तर शंभर टक्के सूक्ष्म रिडिंग करायला पाहिजे. आता ही जी समस्या आहे ना, या समस्येमध्ये मॅडम अगदी लोक असं बोलकेपणाने बोलतात, आमच्या वंशाला दिवाच नाहीये म्हणून. आता हालाकी मुली आणि मुलं ही सगळी परंपरा एकत्र जरी असेल आणि बरोबरीची जरी असेल तरी ज्यावेळेला समाजामध्ये आपण वावरतो आणि समाजामध्ये आपण ज्यावेळेला प्रश्न बघतो, चार भाऊ आहेत आणि चारही भावांना जर मुलीच होत असतील तर निर्विवाद एकाची तरी अपेक्षा असेल ना की बाबा मला मुलगा व्हावा आणि पुढे जावं, आणि मग त्याच्यामध्ये होत नाहीये. किंवा प्रत्येकाच्या बाबतीमध्ये असं आहे की ज्यावेळेला मुलांचा गर्भ राहतो त्याच्या वेळेला त्यांचं मिसकॅरेज किंवा काही ना काही असं होतं आणि तो जन्मालाच येत नाही. काही ठिकाणी मुलं जन्माला आल्यानंतर ती मृत झालेली आहेत. मग ह्या लोकांच्या आपण ज्यावेळेला पाठीमागे जाऊन त्यांचं सूक्ष्म रिडिंग केलं तर त्याच्यामध्ये स्पेसिफिक ही समस्या जाणवते. म्हणजे की आमच्या याच्यामध्ये एक होतं की त्यांचं चार वेळा कोलॅप्शनच झालं, म्हणजे की मुलगा राहिलाच नाही आणि त्यांना मुली तीन वेळा झाल्यात. आता डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही चान्स नाही घ्यायचा म्हणजे, आणि त्यांचं म्हणणं की यार फॅमिलीमध्ये मुलगा पाहिजे एकतरी, मग अशा वेळेला काय करायचं, मग असं का होतंय म्हणून त्यांनी सूक्ष्म रिडिंग ज्या वेळेला केलं त्याला सूक्ष्म रिडिंगमध्ये आलं की पाठीमागच्या जन्मामध्ये हा खूप मोठा व्यापारी होता म्हणजे, आणि हा व्याजी पैसे लोकांना देत होता. ते व्याजी पैसे देण्यामध्ये ज्यावेळेला लोक मुद्दल फेडत नव्हते त्यांनी व्याजा घेताना ते व्याज वसूल करता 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 त्या मुद्दल आणि व्याजाच्या पोटी सगळंच हडप केलं, म्हणजे त्यांची जमीन घरदार सगळं गेलं, त्या लोकांचं अस्तित्व पूर्णपणे शून्य झालं आणि त्याच्यानंतर ते लोक देशोधडीला लागले. हालाकी एका प्रसंगाला याचे पूर्ण व्हायला पाहिजे होतं की ठीक आहे चला तुम्ही सोडा किंवा काहीतरी देऊन त्याची जमीन विकून घर तरी ठेवायला पाहिजे होतं, पण यांनी काही ठेवलं नाही आणि पूर्णपणे त्यांना बेघर केलं आणि एखाद्याचं सर्वस्व तुम्ही हिरावून घेतलं आणि त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही धर्माने काहीच वागलेलं नाही, तुमच्या आयुष्यामध्ये धर्माचं काहीच नाही, तर या कर्माचं पाप पुढच्या जन्मामध्ये तुमच्या शंभर टक्के वाटायला येणार. की त्याच्यामध्ये असं होतं की तुमच्या बाबतीमध्ये संततीच्या बाबतीमध्ये काही ना काही कॉम्प्लिकेशन येईल, तुमच्याकडे मुलीच जन्माला येतील ही वृत्तीची पुनरावृत्ती परत होऊ नये याच्याकरता घेतली गेलेली प्रिकॉशन आहे. म्हणजे निर्विवाद अशा समस्या असतात की ज्या समस्यांच्या बाबतीमध्ये म्हणजे एखाद्याचं पाठीमागच्या जन्मामध्ये तुम्ही इतकं नुकसान केलंय की त्याला पार तुम्ही आयुष्यातून उठवलंय, म्हणजे एखाद्याला पार त्याच्यातून निघून जावं लागलंय, त्याचं काही अस्तित्व राहिलेलं नाही. अशा प्रकारे तुम्ही वागला असाल तर ह्या जन्मामध्ये अशा प्रकारची समस्या येते की तुम्हाला पुढची पिढी मिळतच नाही, की तुमची पुनरावृत्ती व्हायलाच नको, तुमच्या वृत्तीचा तिथेच ऱ्हास व्हायला पाहिजे, हे त्याच्यावरती असतं. परंतु ॲस्ट्रॉलॉजीमध्ये प्रत्येक गोष्टीवरती समाधान आहे, तसं सूक्ष्म रिडिंगमध्ये पण समाधान आहे. आणि याच्यामध्ये ना खूप चांगले चांगले उपाय आहेत. असं नका तुम्ही समजू की आता हा मग याच्यावरती हे करा, त्याच्यावरती ते करा, म्हणजे याच्यावरती असे उपाय आहेत की जे तुम्ही स्वतःसुद्धा करू शकता. ओम नमः शिवाय मंत्राचा याच्यामध्ये जप येतो, म्हणजे की पंचाक्षरी मंत्र म्हणलेला आहे. पंचाक्षरी मंत्राचा ओम नमः शिवायचा तुम्ही पाच लक्ष जप केलात या पापातून मुक्त व्हाल. याच्या व्यतिरिक्त तुम्ही लघुरुद्र करू शकता, एकवीस लघुरुद्र तुम्ही केले तुम्ही मुक्त व्हाल. याच्या व्यतिरिक्त महामृत्युंजय याग मृत संजीवन अनुष्ठानामध्ये अकरा केले तुम्ही या पापातून मुक्त व्हाल. याच्या व्यतिरिक्त शिवमहिम्न म्हणून स्तोत्र येतं, जे शिवमहिम्न स्तोत्र तुम्ही पूर्णपणे एक हजार पाठ केले तर ते सुद्धा होऊ शकतं. हे आता यूट्यूबवर अवेलेबल आहे, तुम्ही डाउनलोड करून ऐकू शकता. म्हणजे पाठ केले पाहिजेत म्हणजे असं नाही की हजार वेळा वाचलंच गेलं पाहिजे, एक हजार वेळा तुम्ही ऐकलं तरी सुद्धा या पापातून तुमची मुक्तता होऊ शकते. म्हणजे जे उपाय आहेत ते उपाय शंभर टक्के सोपे आहेत, किंवा आपल्याला वेळेअभावी करायचे नसतील, म्हणजे वेळ नसेल तेवढा आणि ते करायचे असतील तर त्याच्याकरता दुसरे सुद्धा उपाय आहेत की जे यज्ञ आणि याग या माध्यमातून आहेत. आपले जे समस्या आहे ती किती लवकर संपायची ते तुमच्या हातामध्ये, पण एकदा आपण आहे ना ती जाणून घेतली पाहिजे. जर वारंवार आपण एकाच सिच्युएशनमध्ये येत असू, एकाच समस्या आपण म्हणजे की त्याच्यामध्ये सहन करत असू किंवा आपल्या आयुष्यामध्ये येत असेल तर आपल्याला एवढा तर अधिकार आहे की आपण जाणून घ्यायला पाहिजे की ते आपल्या आयुष्यामध्ये काय येते. आणि सूक्ष्म रिडिंगच्या बाबतीत मी तुम्हाला खरोखरी आवाहन करतो की तुम्ही खरोखरी याचा अनुभव घ्या. तुमच्या आयुष्यामधली ना पहिली बेचैनी निघून जाईल की माझ्या आयुष्यामध्ये असं का होत आहे, त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. आणि ते उत्तर मिळाल्यानंतर जेव्हा हे समजेल ना की आपलंच कर्म आपल्या वाटेला येतं. किती वेळेला आम्ही रिडिंग करतो त्यावेळेला मॅडम लोकं म्हणतात की हे तुमची मागच्या जन्माचं वाचताय का ह्या जन्माचं वाचताय, कारण मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो की ह्या जन्मात पण मी असाच वागतोय. म्हणजे ह्या जन्मामध्ये मी कोणाला तरी पैसे व्याजी दिलेत आणि मी पैसे वसूल करतोय, म्हणून नाही, हे तुझ्या मागच्या जन्मातलं आहे आणि हीच तुझी वृत्ती आता पुनरावृत्ती होऊ नये म्हणून तुझ्याकरता हे दंड ठेवलेला आहे. तर अशा खूप साऱ्या गोष्टी अगदी म्हणजे हातच्या कंकणाला आरसा कशाला आपण म्हणतो तशाप्रमाणे याच्यामध्ये साक्षीभूत आहेत. तुम्ही सगळ्यांनी याचा अनुभव घ्या आणि ही समस्या असेल तर त्याच्यावरती यातला कुठलाही उपाय करून निश्चितपणे यश प्राप्त झालेलं आहे. मी दोन्हीचा ज्यावेळेला रिसर्च केला आहे त्यावेळेला अगदी छातीठोकपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतोय.
नक्की सर, आपण सुद्धा आपल्या समस्यांवर उपाय जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर Madhav Guruji यांना तुम्हाला प्रत्यक्ष भेटावं लागेल. फोनवर मात्र गुरुजींना तुम्ही प्रश्न विचारून ते उत्तर देतील असं होऊ शकणार नाही, कारण समस्या आहे त्या प्रकारे उत्तर सुद्धा गुरुजी तुम्हाला भेटून देऊ शकतात. गुरुजी, हे झालं आता संततीबद्दल, आता संपत्तीविषयी बोलूया. अनेकांच्या घरात आपण असं पाहिलं की संपत्तिक परिस्थिती व्यवस्थित आहे, सगळी सुखसुविधा सुद्धा आहे, तरी सुद्धा मात्र त्या व्यक्तीच्या आयुष्यात नैराश्य येतं, एन्झायटीचे त्रास व्हायला सुरुवात होते. काही व्यक्ती तर आपलं जीवन सुद्धा संपवतात. पण मग असं नेमकं का होत असेल बरं? या याचा संबंध सुद्धा आपल्या मागच्या जन्मातील आपल्या कर्माशी, पापकर्माशी असू शकतो का? आणि मग सूक्ष्म रिडिंगच्या माध्यमातून मग याच्यावर उपाय काय आहेत?
मॅडम, आत्ताच्या समाज परिस्थितीमध्ये आपण प्रश्न विचारलात आणि थोडासा प्रश्न प्रश्न ऐकताना सगळ्या प्रेक्षकांनी जरी विचार केला तर तुमच्या आजूबाजूला अशा दहा बारा केस तर नक्की तुम्हाला माहिती असतील.
हम्म.
आणि माझ्याकडे तर सध्याच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही बघाल तर ह्या याच्या अगदी रोजचे जर साठ कॉल असतील तर साठमधले पंचवीस कॉल ह्याच गोष्टीने असतात की आम्हाला खूप डिप्रेशन आलं आहे, आमची मानसिक स्थिती व्यवस्थित नाही आहे, मला आत्महत्या करावीशी वाटते. आणि किती जणी लोक सांगायला येतात की अहो माझा भाऊ आहे तो सारखा आत्महत्या करायचा म्हणतोय, किंवा माझ्या मिस्टरांना असं वाटतं की सारखं आत्महत्या करावी आणि हालाकी आमचं सगळं चांगलं आहे. आणि ही जर समस्या तुम्ही बघाल तर ही समस्या पूर्वी असं होतं की माणूस गेल्यानंतर, म्हणजे आपण ऐकतो की शेतकऱ्यांनी बिचाऱ्याने आत्महत्या केली की तो त्याच्याकडे काही पर्यायच राहिला नाही. परंतु इकडे तुम्ही शहरी भागामध्ये ज्यावेळेला आत्महत्या होत असेल त्याच्या वेळेला बघाल तर त्यांना खूप सारे पर्याय आहेत, पण यातले सगळे पर्याय अवेलेबल असताना सुद्धा माणूस का आत्महत्या करतोय, तर हे मोठं प्रश्नचिन्ह त्यावेळेला राहतं. म्हणजे आणि त्या बाबतीमध्ये ज्यावेळेला असे विचार एखाद्याच्या बाबतीत येतात त्याचं सूक्ष्म रिडिंग केलं तर त्याच्या सूक्ष्म रिडिंगच्या बाबतीमध्ये जे आलेलं आहे म्हणजे ते इतकं भयानक आहे की पाठीमागच्या जन्मामध्ये जर तुम्ही काही अशा अमानुषपणे शिकारी केले असतील, तुम्ही मुक्या जनावरांचे जीव घेतले असतील म्हणजे, तर त्याबाबत त्याच्यामध्ये पूर्णपणे तुमच्या याच्यावरती तो दोष येतो. दुसरी गोष्ट म्हणजे की एका सूक्ष्म रिडिंगमध्ये असंही आलेलं होतं, कारण प्रत्येकाची ही समस्या प्रत्येकाची वेगवेगळ्या स्वरूपाची असेल, परंतु प्रत्येकाचा पाठीमागचा जन्म जो आहे म्हणजे प्रत्येकाचा एक कॉमन असेल की आम्हाला आत्महत्या करावीशी वाटते, याच्या पलीकडे काय नाही. पण एखाद्याला वाटत असेल मला डिप्रेशन येतं, एखाद्याला वाटत असेल की नाही मला इच्छाच होत नाही. आता आमच्याकडे कितीतरी वकील लोक येतात मॅडम, ते म्हणतात की आम्हाला ना कोर्टात जायची इच्छाच होत नाही, आमच्यावरती बघा काय ब्लॅक मॅजिक वगैरे केलंय का. हालाकी त्यांची प्रॅक्टिस खूप चांगली चालू आहे, आज त्यांना सतरा सतरा अठरा अठरा असिस्टंट आहेत, एवढं असताना म्हणजे की सगळं व्यवस्थित असताना असं का होतंय की मला इच्छाच होत नाही कोर्टामध्ये जायची, हा त्यांचा प्रश्न असतो. आणि मग त्याच ट्रँगलला थोडा पुढे टाइम गेला की त्यांना असं वाटतं की आपण आत्महत्या करावी. मग त्याच्यामध्ये कितीतरी व्यापाऱ्यांचं असं असतं की अहो आम्हाला व्यापारामध्ये ना नकोच वाटतं, दुकानात जावंसच नको वाटतं, व्यापार करावासच वाटत नाही, असं आमच्या बाबतीमध्ये का होतं? म्हणजे ही प्रत्येकाची त्याच्या त्याच्या प्रोफेशनप्रमाणे समस्या वेगवेगळी असेल, परंतु बोल तेच असेल की मला हे करावंसं वाटत नाही आणि मला आत्महत्या करावीशी वाटते. आणि प्रत्येकाचा पाठीमागचा जन्म वेगळा आहे, तर प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये स्टोरी वेगवेगळी असेल म्हणजे, पण स्टोरी वेगवेगळी असली तरी त्याचा मुद्दा एकच असेल. एका ह्याच्यामध्ये आलेलं होतं की हा पाठीमागच्या जन्मी अमानुषपणे हत्या करत होता म्हणजे, आणि त्याच्याकरता म्हणजे असं आहे की यांनी कितीतरी लोकांचं अगदी म्हणतात तसं भर जवानीमध्ये अस्तित्व संपून टाकलं, कितीतरी प्राणी त्याच्यामध्ये संपून गेले, तर मग त्यांचे सगळे कर्मदोष याला लागलेत. ह्या जन्मामध्ये जेव्हा खरोखरी याचा पिकअप टाईम आहे त्या पिकअप टाईममध्ये याला वाटतं आपण काय करू नये आणि आत्महत्या करावी. एकाच्या बाबतीमध्ये असं होतं. दुसऱ्याच्या पुनर्जन्माच्या बाबतीमध्ये होतं तर त्याच्यात असं होतं की हा खूप मोठा व्यापारी होता आणि या व्यापारी फेडरेशनचा अध्यक्ष वगैरे असतो, तसं त्या व्यापार बाजारपेठेचा प्रमुख होता. मग याच्या कॉम्पिटेटिव्ह जे व्यापार करणारे लोक होते की ज्यांची सेम दुकानं होती, सेम व्यवसाय होता, हा त्या लोकांची बदनामी करायचा आणि अशा प्रकारची बदनामी करायचा की जेणेकरून त्यांची व्यापारी पत कमी होऊन जाईल, त्यांची बाजारातली पत कमी होऊन जाईल आणि मग डेफिनेटली त्या गोष्टीचा इफेक्ट त्यांच्यावरती व्हायचा आणि मग ती पत कमी झाल्यामुळे काही लोकांचे व्यवसाय बंद झाले, त्यांचे श्राप याला लागले, ते श्राप याच्यावरती हा ज्या जन्माला घेऊन आला याचं सगळं चांगलं आहे, पण याला वाटत नाही की आपण तो व्यवसाय करावा, आपण आत्महत्या करावी. त्याच्यामध्ये एका केसमध्ये असं पण होतं की यांनी दुसऱ्याच्या चारित्र्यावर इतके शिंतोडे उठवले की त्याच्यामुळे तो माणूस परागंदा झाला, म्हणजे तो सगळं गाव घर व्यवसाय, जमीन सगळं सोडून निघून गेला. तर एखाद्यावरती इतकी वेळ आणली तुम्ही की त्याचं त्याने अस्तित्व मिटवलं आणि तो निघून गेला, परागंदा झाला किंवा त्यांनी आत्महत्या केली किंवा तो वारला. ह्या सगळ्या गोष्टीचे पापकर्म जे आहे ती पापकर्म तुम्हाला येतात. ह्या जन्मामध्ये असं होतं की तुमचं सगळं चांगलं आहे, तुमच्याकडे अक्षरशः प्रश्न आहे की पैसा कुठे खर्च करावा, पण तुमची मनस्थिती व्यवस्थित नाही आणि तुम्हाला वारंवार आत्महत्या करावं असं वाटतं. खरोखरी आयुष्यामध्ये असं कुणाच्या असेल तर निश्चितपणे त्यांचं सूक्ष्म रिडिंग करून घ्या. हा राजमार्ग आहे, हा समृद्धी मार्ग आहे, याच्यावरती नक्की तुम्हाला चांगला रस्ता मिळेल आणि हे तुमचं पूर्णपणे जे बळ आहे तेही याच्यामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. याच्यामध्ये खूप चांगला उपाय आहे की याच्यामध्ये शतचंडी आम्ही करायला सांगतो. शतचंडी करून चांगला अनुभव येतो. त्याच्यानंतर सहस्त्रचंडी लोकांनी आमच्याकडे केलेली आहे. त्याच्यानंतर महिषासुरमर्दिनी स्तोत्र आहे, त्या स्तोत्राचे तुम्ही एक हजार आठ पाठ करू शकता, त्याच्याने हा दोष निघून जाईल. आपण नवरात्र आत्ताच झालं, त्याच्यामध्ये जी आपण दुर्गा सप्तशतीची पोथी वाचतो त्याचे तुम्ही एकशे एकोणचाळीस पाठ जर केले, म्हणजे तेरा पाठाचा एक पाठ, असे एकशे एकोणचाळीस पाठ केले तर निश्चितपणे अशा प्रकारच्या पापकर्मातून तुम्ही मुक्त होऊ शकता. शंभर टक्के उपाय मंत्रांच्या बाबतीत देखील आहेत. याच्यावरती एखादा मंत्रही तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता की ज्या मंत्राचं तुम्ही पुनश्चरण करून निश्चितपणे या समस्येतून बाहेर पडाल आणि बुलंद काहीतरी कामगिरी कराल आणि तुमच्या वृत्तीमध्ये, मनोवृत्तीमध्ये पूर्णपणे फरक पडेल आणि तुमच्या आयुष्याचा तुम्ही आनंद घेऊ शकाल.
अगदी खूप छान मार्गदर्शन केलं. आता थोडंसं पुन्हा एकदा मला ना संततीय समस्येवर यायचं आहे. अनेकांच्या घरामध्ये असं होतं की स्पेशल चाइल्डच जन्माला येतात किंवा मुलं जरी व्यवस्थित असली तरी मात्र शिक्षणामध्ये त्यांच्या अडचण येते, कोणी अगदी व्यसनाधीन होतं, कोणाचं करिअरच घडत नाही, काही ना काही अडचणी अपत्याच्या बाबतीत येत राहतात. आता याचा सुद्धा संबंध मग आपल्या मागच्या जन्माशी आहे असं म्हणता येईल का? मग सूक्ष्म रिडिंग केल्यावरती याच्यावर उपाय काय असू शकतील?
मॅडम, आमचे भागवत म्हणून एक क्लायंट आहेत आणि त्यांच्या मुलाच्या बाबतीमध्ये म्हणजे भागवतांचं इतकं नाव आहे ना की भागवतांचं नाव जरी काढलं ना तरी लोक अगदी म्हणजे की असं आदमीने त्यांचं नाव घेतात की अरे भागवत म्हणून. आणि त्यांच्या विरुद्ध त्यांचा मुलगा, म्हणजे त्यांच्या मुलाचे इतके किस्से की भागवत आता घरातून बाहेर पडायचे मुश्किल झाले की मुलाचे एवढे सगळे किस्से. आणि भागवत एक दिवस विचारतात की गुरुजी, माझं पाठीमागच्या जन्मीचं काय पाप आहे की ज्याच्यामुळे असं पोर माझ्या जन्माला आलंय माझ्या कुळामध्ये, की त्याच्यामुळे म्हणजे मला आता असं वाटतं की इकडनं सगळं सोडून जावं. आणि असं खूप याच्यामध्ये झालं. म्हणजे एकनाथ महाराजांच्या जर कुळामध्ये बघाल तर त्यांना सुद्धा असा प्रश्न पडलेला होता की एकनाथ महाराजांच्या ह्याच्यात सुद्धा हाच प्रॉब्लेम होता की बाबा मुलाच्या बाबतीमध्ये म्हणजे त्यांच्या वडिलांना हाच प्रश्न पडायचा की अरे हा काय करतो आणि हा प्रत्येक ठिकाणी आपल्या कुळाचं नाव कमी करेल का, म्हणजे मग अशा प्रकारचा दोष कशामुळे निर्माण झाला असेल. किंवा भागवत साहेब ज्यावेळेला विचारतात की असं काय होतं, तर आम्ही भागवत साहेबांचं सूक्ष्म रिडिंग केलं. त्या सूक्ष्म रिडिंगमध्ये असेल की पाठीमागच्या जन्मामध्ये हा वैद्य होता आणि वैद्य होता तर नाडी परीक्षा करून औषधं द्यायचा. आता वैद्य स्वतः औषधं बनवतो तर त्याप्रमाणे वैद्य स्वतः औषध बनवायचे आणि त्याला द्यायचे, परंतु ते देत असताना त्यांच्याकडे वेगवेगळे रिसर्च चाललेले असायचे आणि त्या रिसर्चच्या माध्यमातून त्यांना एखादं औषध वाटलं की हा बाबा तर ते औषध त्याला द्यायचे आणि त्यांच्या मात्रा खूप कठीण असायच्या, म्हणजे हाय पॉवर डोस त्यांचे असायचे आणि ते डोस दिल्यामुळे ते नंतर त्या माणसाला ऑब्झर्व ठेवायचे, त्याची नाडी चेक करायचे, तो त्या रोगातून बरा व्हायचा पण पुढे जाऊन काहीतरी वेगळाच रोग उद्भवायचा. म्हणजे कदाचित त्याला नाकातून रक्त यायला लागलं, त्याच्यानंतर कुणाच्या कानाने म्हणजे कमी ऐकायला लागलं, डोळ्यांनी कमी दिसायला लागलं, अशा साईड इफेक्ट त्यांना व्हायचे. तो त्यांच्या एक रिसर्चचा भाग होता. विनाकारण ते तो त्यांनी लोकांवरती केलेला होता आणि त्याच्या बदल्यामध्ये करता करता एक चांगलं मेडिसिन त्यांनी बनवलं की जो त्यावेळेला दीर्घ आजार होता, म्हणजे त्यावेळेला टी बी सारखा वगैरे एखादा रोग असेल की जो रोग मोठा आहे म्हणजे आणि त्या रोगावरचं औषध त्यांना प्राप्त झालं की बाबा हे सगळं रिसर्च करून त्यांनी जवळजवळ शंभर लोकांच्या बाबतीत असं केलं की विनाकारण त्यांच्यावरती त्या औषधाचा इफेक्ट केला, त्यांच्या लाईफमध्ये पूर्णपणे चेंजेस आले, त्यांना त्याची दुःख भोगावी लागली आणि ते करून यांना मात्र ती दवा मिळाली. आणि ज्यावेळेला ती दवा एखाद्या वैद्य म्हणजे वैद्य असल्यामुळे एखाद्या पेशंटवर वापरायची वेळ येईल त्याच्या वेळेला ते त्याची मुबलक किंमत मागायची की नाही एवढे पैसे दिले तरच मी याला बरा करेन, एवढे पैसे दिले तरच याला बरा करेन. निश्चितपणे त्या औषधाचा त्यांच्या रिसर्चची किंमत होती की लोकं त्याच्याने बरी झाली, पण बरी झाल्यानंतर त्याच्या बदल्यात एवढे पैसे लाटले, त्याचंही पाप यांच्या डोक्यावर होतं. आणि या शंभर लोकांवर विनाकारण त्याचे उपाय करून कुणाला बहिरा केला, कुणाला आंधळा केला, हे दोष त्यांना लागले. मग ह्या जन्मामध्ये ज्यावेळेला हे सगळे दोष त्यांच्यावरती आले त्यावेळेला त्यांना काही झालं नाही की त्यांनी असं औषध शोधलं म्हणून त्यांची पुण्याई मजबूत होती की त्यांना या जन्मामध्ये काही प्रॉब्लेम नाही, त्यांना मान मरातब चांगला आहे, त्यांच्या म्हणजे की ते वेल नो आहेत, त्यांची इज्जत चांगली आहे. परंतु त्यांच्या मुलाच्या बाबतीमध्ये असा प्रश्न निर्माणला की जेणेकरून भागवत सगळं काही असून सुद्धा घराच्या बाहेर पडू शकत नाही. म्हणजे स्वतःचं सगळं चांगलं आहे पण मुलामुळे सगळं झिरो व्हायची वेळ आली. मग ज्यावेळेला त्याचंही सूक्ष्म रिडिंग झालं त्यावेळेला भागवतांचे डोळे उघडले आणि भागवत म्हणले की गुरुजी आता याच्यावर उपाय काय म्हणून सांगा. त्यावेळेला आम्ही त्यांना उपाय सांगितला की भागवत साहेब याच्यावरती उपाय एकच आहे, तो म्हणजे तुम्ही भगवान शिवशंकरांची आराधना करा, शिवशक्ती नावाचा यज्ञ तुम्ही करा म्हणजे, आणि त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं शिवशक्ती यंत्र येतं त्याची आपण प्रतिष्ठापना करू. आणि मग भागवत साहेबांनी त्याप्रमाणे यज्ञ वगैरे केला. ते सगळं करून झाल्याच्या नंतर असं झालं की त्यांच्या भावानी म्हणजे की त्याला तिकडे तो पुण्याला घेऊन गेला की तू माझ्याकडे चल म्हणून, आणि त्यांच्याकडे गेला, तिकडे त्याच्या जीवनामध्ये दुसरी एक मुलगी आली आणि मग त्यांच्याबरोबर विवाह वगैरे होऊन तो सेटल झाला. आणि मग नंतर त्या सगळ्या प्रकरणातून तो बाहेर पडून तो आज व्यवस्थित त्यांचा व्यवसाय सांभाळतोय. तर हा अगदी माझ्या डोळ्यादेखतचा आणि म्हणतात तसा अगदी घरातला किस्सा होता की मी तो आडनावासकट सांगू शकलो. पण निश्चितप्रमाणे असं असतं, तुमच्या पाठीमागच्या जन्मामध्ये जे तुम्ही केलेलं असतं तुमचंच कर्म आहे. बघा गीतेमध्ये, गीता ही कर्मवादी आहे, गीतेमध्ये कृष्ण हजार वेळा सांगतो की तुमच्या कर्माचं फळ आहे हे तुम्हाला भोगावंच लागेल. आणि ॲस्ट्रॉलॉजीसुद्धा हेच सांगतं की तुमच्या कर्माचा सिद्धांत आहे, तुमच्या कर्माचा सिद्धांत चांगला असो किंवा वाईट असो, चांगला असेल तर चांगली फळं पण तुम्हाला मिळतील, परंतु तुमची पापकर्म असेल तर शंभर टक्के त्याच्यामध्ये पापसुद्धा तुम्हाला लागेल. आणि याच्यावर उपाय एकच आहे की तुम्ही तुमच्या पुण्याचा साठा वाढवा, तुम्ही पुण्य वाढवा. तुम्ही सगळेजण खरोखरी खूप चांगले आहात, आपण सगळेजणच खूप चांगले आहोत आणि आपण खरोखरी आपल्यापर्यंत चांगला धर्म करण्याचाही प्रयत्न करतो.
हम्म, हम्म. अगदी.
फक्त जे आपल्या बाबतीत समस्या असेल ना तर आपल्याकडे सर्वात लिमिटेड आहे ती वेळेचं बंधन आहे.
हम्म.
या कार्यक्रमामध्ये सुद्धा वेळेचं बंधन आहे, त्यामुळे तुम्हाला तुर्तास एवढंच सांगेन, पण आयुष्यामध्ये आपला वेळ अनमोल करायचा असेल आणि आपल्याला अमूल्य व्हायचं असेल तर शंभर टक्के आपल्या पाठीमागचा जन्म आपण जाणून घेतला पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म. अगदी.
त्या कर्मांवरती आपण जे काही उपाय आहेत ते उपाय करायला पाहिजेत की डेफिनेटली आपलं पाठीमागच्या जन्माचं कर्म निघून जाईल, आपल्याकडे पुण्याचा साठा होईल आणि मग ह्या जन्मामध्ये सुद्धा चांगलं पुण्य आपल्या हातून घडेल, चांगलं कार्य आपल्या हातून घडेल.
हम्म. अगदी. अगदी गुरुजी, खरंच खूप छान मार्गदर्शन केलं, आपले मनापासून आभार.
साईनाथ आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
चला तर मग या विशेष कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूयात. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Zee चोवीस तास.